मस्त ढगाळ वातावरण झालेलं होतं. मुलांना बाहेर फिरायला जायचं म्हटल्यावर चला म्हटलं, आहोंना तयार केलं, गाडीवर बसलो, मध्ये पेट्रोल टाकायचं होतं त्यामुळं थांबलो. तर ही शॉप आहे विश्वकर्मा मार्बल शॉप. इथे सगळ्या प्रकारच्या अशा मूर्त्यासुद्धा मिळतात. तर तुम्हाला कोणती आवडली यातली नक्कीच मला कमेंट करा. श्री गजानन महाराजांच्या छान छान इथे मूर्त्या, त्याचबरोबर इतर देवी देवतांच्या सुद्धा मूर्त्या इथे बनवल्या जातात. छान वातावरण आहे. तर कुठे चाललोय समोर सांगतो. हे बघा, कृष्णाजीच्या मळ्यामध्ये जातो. इथे जवळच आहे, मंदिरापासून तीन चार मिनटं लागतात जायला. तर छान असा सनसेटसुद्धा होत होता आणि पावसाळ वातावरणसुद्धा आहे. मुल तुम्हाला माहिती आहे का kirshnaji patil यांच्या मळ्याचं काय वैशिष्ट्य आहे आणि का बरं इथे महाराज बसत होते ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हा मळा आहे kirshnaji patil यांचा आणि नेहमी महाराज इथे बसायचे. तर एकदा काय झालं, गोसावी आलेले होते, त्याचबरोबर महाराजांची त्यांनी थोडी परीक्षासुद्धा बघण्याचा प्रयत्न केला आणि ते किती स्वतः महान आहे हे सुद्धा ते दाखवण्याचा प्रयत्न करत होते. परंतु महाराजांनी नैनम छिंदती या उक्तीप्रमाणे त्यांचं गर्वहरण केलं व जळत्या पलंगावर बसून त्यांच्या गर्वांचा नाश केलेला आहे. म्हणूनच kirshnaji patil यांचा मळा हा प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर बघा, महाराजांचे इथं पलंग तसेच फोटो, पादुकाचं इथे पूजन चाललेलं आहे. संध्याकाळची वेळ होती त्यामुळं पूजा आरती होते. त्याचबरोबर महादेवांचं सुद्धा इथे मंदिर आहे. महाराज नेहमी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप इथेच बसून करायचे, त्यामुळेच भोळ्या शंकराचं सुद्धा इथे मंदिर आहे. बघा, संध्याकाळची वेळ होती त्यामुळं खूप सुंदर असा सूर्यसुद्धा सूर्यास्त पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर मंदिराचा परिसर बघितला तर मनाला एकदम प्रसन्न, थकवा जो असतो तो सुद्धा निघून जातो. नक्कीच तुम्ही सुद्धा ह्या kirshnaji patil यांच्या मळ्याला भेट द्या. त्याचबरोबर चार ते पाचच मिनिटं लागतात मंदिरापासून यायला. मंदिरामध्ये इथे वड, पिंपळ आणि कडुनिंबाचं एकत्रित असं त्रिवेणी असं झाड आहे. त्याचबरोबर बघा, इथे चित्रफितीमध्ये छान असं दाखवलेलं आहे. तुम्हाला इथे प्रत्यक्ष आल्यावरच पाहायला मिळेल किती सुंदर अशी गर्भहरण केलेला आहे गोसाव्याचा. तुम्हाला जर माझे मिनी ब्लॉग आवडत असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन असे व्हिडिओ बघत राहा. तर आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत बाय, जय गजानन.